बघा आता सगळं झालेलं आहे बरं का, बऱ्यापैकी लावून झालेलं आहे. इकडचं पण रॅक पूर्ण भरवलेला आहे आणि आज इकडं पण एक रॅक लावलेला आहे, कारण की बॉक्सला ठेवायला खूप प्रॉब्लेम येतो, त्यामुळं आम्हाला जरा हे रॅकमध्येच व्यवस्थित. आणि भरपूर सारे बॉक्स बसतात रॅकवरती, मोठे सारे रॅक असतात. आणि बघा आता सगळं मस्त असं छान सगळं असं सगळं आता बऱ्यापैकी, तरी पण अजून पसारा भरपूर लावायचा पण राहिला आहे बरं का. आणखीन मग एवढा पसारा राहिलेला आहे, अजून काही मटेरियल पण लावायचं आहे, पण जागा पण पाहिजे. जसं जसं संपेल तसं तसं लावता येईल. तर हाय कर सगळ्यांना आराध्या, तू हाय हाय कर तुझ्या फ्रेंड लोकांना. आराध्या तुझ्या फ्रेंड लोकांना हाय कर ना. नाही म्हणत बरं का ती हाय, नको त्यावेळेस सगळ्यांना टाटा करण, सगळ्यांना बाय बाय करण, परंतु जेव्हा बोल बोल म्हणन ना तर बोलत नाही बरं का. तर सगळ्यांना हाय. आम्हाला पण तुमची सगळ्यांची आठवण येते बरं का, जशी तुम्हाला आमची आठवण येते तशीच मला पण तुमची आठवण येते. तर चला, माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. बघ आराध्या, आराध्या सगळ्यांना हाय तरी कर एकदा. अगं कर ना मम्मू. थांबा चावते तुमची. नाही नाही, लय हुशार आहे बरं का आराध्याचं. आणि आराध्याचं मी सकाळचा एक व्हिडिओ पण ॲड करणार आहे ह्याच्यामध्ये. ती सकाळी झोपली होती आणि कशी उठवते तिला इतकं प्रेमाने उठवावं लागतं आणि एकदम मोठे मुलं कसे उठतात तशा पद्धतीने उठते. आराध्या 25 दिवसांची होती गेल्या वेळेस, 1.25 महिन्याची पण नसेल, परंतु तरी देखील तिला मी तशीच उठवायचे लहानपणीसुद्धा. आणि माझ्यासोबत सकाळ सकाळ 6-7 वाजताच आंघोळ करायची आराध्या. आज आता पण तशीच आहे बरं का, मी तिला सकाळचं लवकर उठते. तर तो पण मी एक व्हिडिओ शूट केलेला आहे, तो पण ह्याच्यासोबत लावतो. तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा कसं वाटलं माझा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा नक्की. चला तर मग आता बाय बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.